शब्द देस म्हणता, येना पुढे जर काही होईना ना, हा, मी स्वतःच रवानी म्हणताय गाव महिना, मग तोंड काय करीस नाटे निघी जासू.
पै गावमा दवंडी फिरणी चाली. हा, अण्णा चौकमा जमा म्हणे बटासनी म्हणे. काय काम होई बरं चौकमा?
म्हणजे दवंडी ग्रामपंचायत कडती नव्हती असं? बाई, आमले वाटणं म्हणतं ग्रामपंचायतनी दवंडी वाटला आयलशी म्हणून इराणतो आम्ही. बाई, ल्या दादा, मला वाटणं म्हणतं का कानबाईना रोड कॅन्सल होई ग्यात.
नाही, पण मग ग्रामपंचायतनी दवंडी फिराई नाही, मग दवंडी फिराई कोणी म्हणतं? हा?
ए, काय माहिती हो, कोण जाणे कोणी फिराई चाली. ए, ते त्याले बी फोन लाई राहणो मी तो रम्याले, हा, दवंडी फिरवणारा. तोही बडी ना फोन नी उचली राहना. मी म्हणतो तो त्याने विचारलं होतं कोणी फिरायला येते काय असं तसं. मी काय म्हण राहणो, चला तडे, तडे जाऊत आणि तडे जाईसन दाखवत म्हणतं. काय आहे, काय नाही, हा? कोणी बलायचे, काय बलायचे नेमकं, काय काम आहे, काय नाही. चला तडे जाऊ, तडे समजे आपले. हा वई, कोणती कंपनी बिंपनी जाहिरात करायला येल वई. चला, चला. या दिन कसं, या दिन काय त्या ये ना फवारा आणि औषध ना कंपन्या येतीस गावमा. मग चला.
ओ मॅडम, काय बोलशात का नाही म्हणतं? हा? काय बोलायले, काय बोलायले मीटिंग? अख्खा लोके काम धंदा सोडीसन आटे जमा व्हायलेत म्हणतं. हा? आणि तुम्ही काय खाली मान घाली चालती राहणार? बोला, काहीतरी बोला.
हा हो माय, बोल हो बिन, बोल ना उकाव ना. कसन करता बोलायचे, काय बोलायचे सांग ना उकाव ना. काय टाइमपास करा नी माय तू बी, हा? मला माहिती राहतं ना, हे असं शे, मी येतोच नाही म्हणतो मीटिंगले.
शांत बसा, शांत बसा बरं सगळाजण, सगळाजण शांत बसा पहिले. हा, ओ मोठ माय, आज ना आज बोलशी का नाही? नाही तर सांग म्हणतं, पडा लोकेसले काय आटे काम बस आटेले. हा, बोल लवकर, काय सांगी राणी ते. नाही बोलत ना, बोल राहणो मी. मी म्हणता, ते मीटिंग येना करता बलायले शे की सगळ्यांना समोर मी आता जे बी सांगतो ते खरं खरं सांगसू. हा, तर बावड्यानी ना म्हटलं, ज्या पैसा आलतात ना, हा, तेमा टगू अक्काना काहीच एक संबंध नव्हता. हा, टगू अक्कानी माहीत बी नव्हतं टगू अक्काले, बावड्यानी टगू अक्का नाव करीन बटा पैसा लई घ्या, बचत गटना बी न त्यांना बी, त्यांना करता या साहेब जसले बलायले त्यांना समोरच सांगी राहिनू. तुम्हाला अख्खा गाव मुन्ना मंडळीसना सोबत सगळ्यासना सोबत सांगी राहिनू म्हणतं. टगू अक्काना येनामा काहीच संबंध नाही होता.
का व वड्डाय, हा? व वड्डाय म्हणतं, आत्ते, आत्ते बरं तोंड उघडी राहणं म्हणतं, तुला आलं नाही व, हा? इतला रोज जाणार का तुला काय सापसून गेला होता का? हो, मरी माय खाय तुला खरंच ना, हा? इतली कशी नाशेल शे म्हणतं तू, हा? इतला रोज जाणार तुला काय सापसून गेला होता का? इतला जरा ना, ती बाई समोर बाई म्हणतं झोपडीमा राहायला चालली गई, तोपर्यंत तुला काय पत्तर दिली 5 फुटना नाही का व? हा? चोंबडी तुनी चोंबडीनी.
नानमाय, दम मारा, दम मारा म्हणतं, तिले पुरं बोलू द्या. ती बट्या गोष्टी आते कबूल करी ना. मग अख्ख्या गावना समोर येऊ द्या ना. हा, काय वयले काय नाही असं, मग सगळं सांगू द्या तिले, थांबा.
अरे वा शोभा, थांब तू, हिनं नाड दाखवू दे म्हणतं, हिनं गण वय गे. हा, गावमा आत्याना चुगल्या तात्या, तात्याना चुगल्या आत्या. कितला गणेशना घरेसमा खे घाली घरे फोडेले तिने. हा, इले काय साधं सुद्धा जाऊ दिसूत का म्हणतं.
नानमाय, 2 मिनिटं थांबिल्या, ती काय म्हण राहणी ते ऐकल्या पुरं. बोलो माय, बोल, अजून काय सांगणं आहे का तुले? हा, पटकन सांग म्हणतं. ते आबान आणि अण्णान ते सांग बान बानवरती लढाई होईन त्यात ना. हा, ते बी मीच ते वजंता मायना कान भरा होता, त्यामुळेच ना घरमा लढाई होईन ती. आणि आपला गावना जे सरपंच आहेत ना, हा, तेच नी पोरले बी मीच पाय अडाण करता मदत करी होती. आणि बचत गटना साहेब आहेत ना, बचत गटना साहेब ना, वरली मॅडमना जोडे कंप्लेंट बी मीच करी होती, टगू अक्का नाही करी होती. आणि आपला गावना पान सुपारीवाला, राखेलवाला, त्यानंतर काउंटरवाला, यांना पण मीच सांगत होतो की या बाकीनाचं नावे कमी कर टाकायचं.
बाई नाही काय बाई शे का हो? हा? अरे इले गावना बाहेर हाकला, इले गावमा नका राहू द्या म्हणतं. बाई नाही काय बेकार बाई रे.
गावना बाहेर इले चांगलं शेप आलेली म्हणतं, इने बटासना घरे बरबाद करेल शेत ना. गदळावर बसाडीसन पुरी गावनी मिरवणूक करायला पाहिजे म्हणतं. तोंड काय करायला पाहिजे म्हणतं हिनं तोंड.
खरंच, खरंच,
इले चपलाच काय हाणा म्हणतं, खरंच ना. हा, तोंड काय करायला पाहिजे म्हणतं हिनं तोंड. इले चपलाच काय हाणा म्हणतं, इले सोडू नका.
नाही संगीता बहीण, पण खरं सांगस म्हणतो, तू ज्या कामे करेलत ना, त्या कामेसना बदला तुला एवढी मोठी शिक्षा भेटायला पाहिजे, बेकार मोठी शिक्षा भेटायला पाहिजे म्हणतं खरंच. हा, काय भेटणं होई बरं तुला असं कामे करीसन? हा, काय भेटणं होई म्हणतं? हा, शिलगावात तर पण सगळ्यात जास्त नुकसान आहे ना तू आहे टकू बहीण करेली. हा, मायनी शपथ सांगस, आहे टकू बहीण जे म्हणे ना, ते शिक्षा भेटे तुले खरंच. टकू बहीण, दख, तुले जी शिक्षा दिनी हुई, ती शिक्षा तू इले देऊ शकस. बाकी मी पोलीस स्टेशन बिलीस स्टेशन मी बटा दखलीसू. तू टेन्शन नको लिहू. तू फक्त सांग काय करणार असं.
ऐका का म्हणा भावान बहिणीसोन, चुकी प्रत्येक गई वस. माणूस हाव चुकीना पुतळा शे म्हणतं. प्रत्येकना हात काही न कळत कळत काही ना काही गोष्टी, वाईट कर्म, चांगला कर्म घडत राहतस. हां, पण आपण बी एक माणूस शेतस आणि माणुसकीना नातातीन आपण इले माफ करतेत. इने जे बी करेल होई ते आतेपर्यंत सगळं म्हणजे काही चुगल्या लावणं होई, चोरी चारी जे बट्ट होई ना, बट्ट पोटमा घालीत म्हणतं. आणि तिले एक चान्स देऊत आपण शेवट. आपण कसं आहे, माणुसकीना नातातीन देवाला पाहिजे सुधराणा चान्स तिले. हां, तेवढा एक चान्स देऊ असं मला वाटस. आणि येना पुढे तिने बी असं काही करायला नाही पाहिजे. मनी तर आईच इच्छा शे. बाकी दखा तुमले काय वाटस ते.
दख संगीता बहीण, नाही असं रास म्हणतं, येले म्हणतात संस्कार, नाही तर तू, हा, तू म्हणतं, हा, याने काडी लाव, तेनी काडी लाव, काय म्हणणं शे म्हणतं तुना ते बोल.
अक्का, अक्का, खरंच तुम्ही मान शेतस म्हणतं, खरंच खरंच तुमनं मन वैकाले मला ना टाइम लागणार खरंच अक्का. मी शब्द देस म्हणता, येना पुढे जर काही होईना ना, हां, मी स्वतःच रवानी म्हणताय गाव महिना मग तोंड काय करीस नाटे निघी जासू. मला खरंच तुम्ही एक चान्स दिला, हां, तो चान्स मी कधीच वाया जाऊ आणि दखा तुम्ही लागल्यास. मी तुम्हाला शब्दांना पालन करसू म्हणतं आणि तुम्ही जसं सांगशाल तसंच वागसू मी आता आणि तसंच वागी दखाडसू. अक्का, आत्तेपर्यंत ज्या बी गोष्टी म्हणा काही घडेल आहेत, चांगल्या वाईट ज्या होतील त्या, ते एक चूक म्हणीसन माफ करी द्या. आणि मी खरंच खरंच म्हटलं एक चांगलं नागरिक म्हणीसन मी वागी दखाडसू तुमले. अहो म्हणा शब्द आहे म्हणतं.
ठगू मावशी, खरंच मी पण चुकलो म्हटलं. मी पण असं कोणावर विश्वास न ठेवून तुमच्यावर संशय आणायला नको पाहिजे होता. वास्तविकता बघून आणि सगळ्या गोष्टींची शहानिशा करूनच मी निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण आता वेळ खूप निघून गेलेली आहे. आता माझ्या हातात काहीच नाही आहे. होत असेल तर मला माफ करा बरं का.
जाऊ द्या सर, जे वस ते चांगला करताच म्हणतं. हां, मग हे असा टाइमच म्हणा आपला माणसे खरा माणसे आणि साथ देणारा माणसेच नाही ओळख होई की मला असं. हां, दुसरं काहीच नाही म्हणतं. मग हं? जाऊ द्या, एवढं काय म्हणले खाऊ नका, जे होई गे ते होई गे.
नाही, पण एक गोष्ट करू शकतो मी तुमच्यासाठी, मात्र नक्की करू शकतो. हां हां, मी प्रयत्न नक्की करेन की तुमचे ते जे 10 लाख रुपये आहे ना, हां, त्याचे हप्त्यामध्ये कसे कन्वर्ट करता येईल बा आणि तुमचं घर कसं सोडून देता येईल, हां, तेवढं एक करू शकतो. आणि एक गोष्ट तुम्ही आताच डिक्लेअर करतो, ती म्हणजे तुम्हाला आहे ना, हां, परत आपल्या महिला बचत गटचे सदस्य म्हणून निवडून करून देतो. हां, आणि इथून पुढे जे बी आता मोठा प्रोजेक्ट येईल तो त्याला तुम्ही लीड करणार बरं का.
चला ते अंत भला तो सब भला म्हणे, नाही का? हां, चला, जे होय ना ते होय ना, बरं जाऊ द्या. जनतेने चूक जनतेला समजता गई, नाही का?
हा, मग काय हो. हा. चला साहेब, चला चला म्हणतं घर चाय पाणी करा, चला.
नाही नाही नाही, माझी मीटिंग आहे इकडं नगावला मीटिंग आहे म्हटलं माझी, तिथं जायचं आहे. हां, यांचा अर्जंट फोन आला होता या संकेता ताईचा, म्हणून यावं लागलं इकडं. हां, येतो बरं का, मी येतो, चला.
मग हा काय म्हटलं, चूक लक्षमा उनी का नाही? कोणी चूक होती, काय होती? हा, का अजून बी तेच चालेल डोकामा भांडण अमुक डमुक ते. हा, भांडण? कोणतं भांडण हो माय? हा, काय विचारतच तुम्ही. हा, चला वा तिकडे, आमले रोटनी तयारी करण्याचे. चाल बा टाकू, चालो बी नेना भरचे नको लागू. आपले बटा जाऊ रे दोघं दडा बिदडा बटा आवाना पडा. यातले काय यायता ताट्यावर बट्टीन.
<laughs> चला बिन एक डावाना डोकाला ताण कमी होई ना. हा, अक्कान मागली कटा तशी कायम नाही चालणे की म्हणतं. बरं वय घे बिन. आज खरं अर्थ आले आनंदपूरमा आनंद वातावरण शे बिन. काय म्हणणं पटत तुमनं रीनाताई? हा माय, खरं शे बरं का तुमनं म्हणणं. <laughs> तेच ना, आज खरं अर्थ आले आनंदपूरमा आनंद वातावरण शे. बरोबर बोलण्यात माय तुम्ही. मग हा, ते फक्त अक्काले बावड्या भेटी जायला पाहिजे बिन, तेवढंच चांगलं होईल नाही का?
काय माहिती बिन आता तो बावड्या कटे शे काय शे. हा, अक्कान त्या सांगितलं राहीन त्यात तो शेट ना जोडे शे म्हणे एक पोरगा बावड्यासारखाच दखावस म्हणे. काय माहिती मा ते काय शे खरी गोट कोणले माहिती बिन. आणावं बिन खरंच ना दखावस तर पुरा उभे उभ बावड्यासारखाच म्हणे. हा, बोलणं बी तसं, चालणं बी तसं, राहणीमान बी तशीच पॉश राहावं आवडे ना तो बावड्याला बी. मग तसंच शे म्हणे अक्कानं बट बोलणं चालणं बिलणं. पण बिन म्हणे त्याला मागलं काही याद नाही म्हणे. नाही हो ताई, ते पिक्चरच मा दखाडतस नाही का म्हणे. हां, तो काहीतरी मागलं याद यावन करता काहीतरी करतोस म्हणे. हां, कोण म्हणे तर डोकं ठोकाय का परत यादी लागस, कोण म्हणे त्याला मागल्या गोष्टी जर यादी यात यादी लागत बट. हां, तसं काही करत हो बिन. आता आपले काय माहिती बिन ते खरं रास का खोटं रास, हे आपल्या मंडळीला माहिती होई बिन ते. काय मंडळी तुमले काय वाटस म्हणतं? हा, बावड्यानी याददार जर परत आणली होई बावड्याला तर सगळं याद यावायला पाहिजे. यांना करता काय करा ना बरं, कमेंटमा सांगा बरं का. आणि आजचा व्हिडिओ कसा होई ना ते बी सांगा म्हणता. चला येतेस मग आम्ही. हा, आमले कसं आहे kanbai रोड शेतात आमनाकडे, मग लिपा लुपाना कामे सारा पत्राना कामे आमनाकडे दियल शे बट. हा, चला येतस मग आम्ही.